गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी असलेली राजे यशवंतराव होळकर योजना भ्रष्टाचाराचं कुरण झाल्याचं उघड. माझा इन्व्हेस्टिगेशनमध्ये धक्कादायक वास्तव उघडकीस. मंत्री अतुल सावेंच्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार. आकाशवाणी आमदार निवासातील ajanta caterers चा परवाना निलंबित. निकृष्ट जेवण दिल्याप्रकरणी अन्न आणि औषध प्रशासनाची कारवाई. आमदार संजय गायकवाडांचा आमदार निवासातील राड्याप्रकरणी पस्तीस तासांहून अधिक काळ लोटला तरी कारवाई नाही. सुप्रिया सुळेंकडून तक्रार दाखल केल्यानंतरही कारवाई न केल्यानं सवाल. पंचाहत्तरीची शाल अंगावर पडते त्याचा अर्थ आता थांबावं असा असतो. goropant pingle यांच्या पंचाहत्तरीची आठवण सांगत भागवतांचं सुतोवाच. पंचाहत्तरीनंतर माणसानं बाजूला होत इतरांना संधी दिली पाहिजे असंही विधान. अंशतः अनुदानित शिक्षकांच्या आंदोलनाला मोठं यश. अधिवेशन संपेपर्यंत आठ महिन्यांचा वीस टक्के वाढीव पगार जमा करण्याची सरकारची घोषणा. इथून पुढे ठरलेल्या तारखेला पगार देण्याचंही निश्चित. मुंबईच्या आझाद मैदानातील गिरणी कामगारांचं आंदोलन तुर्तास स्थगित. तोडगा काढण्यासाठी आज विधान भवनात बैठक. शिंदेंच्या शिवसेनेची माहिती. मासिक पाळीच्या काळात शाळेत शिकणाऱ्या मुलींची विवस्त्र तपासणी. शहापूरच्या एका खासगी शाळेतील धक्कादायक प्रकार समोर. pocso अंतर्गत मुख्याध्यापिकेला अटक, तर आठ जणांवर कारवाई. सांगलीतील शाळकरी मुलीच्या आत्महत्येची राज्य महिला आयोगाकडून दखल. पोलीस अधीक्षकांकडून सविस्तर अहवाल मागितला. आरोपींनी अन्य मुलींना छळले का या त्याचाही तपास करण्याचे निर्देश. मुंबईत vile parle मधल्या जैन मंदिराच्या पाडकामाची कारवाई योग्यच, उच्च न्यायालयानंही लावली मोहोर. पाडकामानंतरचे ढिगारे उचलण्याचा खर्चही ट्रस्टकडून घेण्याचे निर्देश. दक्षिण मुंबईतल्या पूर्व आणि पश्चिम विभागाला जोडणारा कर्नाक उड्डाण पूल आजपासून वाहतुकीसाठी खुला. सिंदूर नावानं ओळखला जाणार नवा पूल. वाहतूक कोंडीपासून होणार सुटका. विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूरला orange alert. चंद्रपुरातील ब्रह्मपुरी आणि भंडाऱ्यातील सर्व शाळा महाविद्यालयांना सुट्टी जाहीर. तर विदर्भात दोन दिवसात सात जणांचा मृत्यू.
राज्यभरात guru pournima चा उत्साह, विविध मंदिरांमध्ये उत्सवांचं आयोजन. शिर्डी, शेगाव, अक्कलकोट, नृसिंहवाडी सकाळपासूनच भाविकांची गर्दी. भारत आणि इंग्लंड यांच्यातला तिसरा कसोटी सामना आजपासून लंडनच्या लॉर्ड्सवर. पाच सामन्यांच्या मालिकेत सध्या एक एक अशी बरोबरी. भारताकडून jasprit bumrah आणि इंग्लंडकडून jofra archer खेळण्याची शक्यता. भारताच्या महिला क्रिकेट संघानं इंग्लंडमध्ये पहिली टी ट्वेंटी मालिका जिंकली. चौथ्या सामन्यात सहा विकेट्सने विजय. पाच सामन्यांच्या मालिकेत तीन एक अशी विजयी आघाडी.
Headlines brought to you by Chitale Bandhu.